ब्लर का दिसतंय बरं?
हा, धर, धर. मग नंतर देशील ना बाय? फाडू नको.
ए ए, इकडे ये, इथं ये, इथं ये, इथे ये, वाचाय शिकवते, ये ये माव. ते बघ कुठं बसलाय बघ. इकडे वाचाय शिकवते, ये ये, चल बस इथं, बस खाली. बघ काय चित्र आहेत का? चित्र आहे ते डायरी आहे आणि काय चित्र आहे त्याच्यात?
I
बॉम्बलाची
डायरी नाही.
D
मग काय
वर बुक.
ती मिळालेलं होय.
नाही, दुसरा आहे.
I S
हम्म.
एक चार एक चार आठ
हम्म. ते काय
शे नऊ आठ
काय माव आहे असं धर, सरळ धर. हं, वाच.
ब
वाचा. माऊली, माऊली आशुतोष शेंडगे.
हे काय हे काय
हा, हे माऊली आशुतोष शेंडगे, राहणार
हं हं
रेडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हं हे काय
ते पाच आहेत,
हे काय हे काय
ते एक आहेत. ते तुझे नाक आहे रे, चुप बस रे बाबा.
हे काय
हे काय आहे, ते काय आहे, सारखं विचारतंय, हे काय आहे, ते काय आहे. बोलायला लागल्यापासून लय चुरू चुरू करते. सारखं प्रश्न, हे काय आहे, ते काय आहे, ते काय आहे, हे काय आहे.
हे काय हे काय
ते मलाच माहित नाही, दादाला विचार काय आहे ते.
दादा हे काय
हम्म?
हे
कुठलं?
हे
य लेआउट बटन्स मेनू.
हे काय
काय आहे?
Layout buttons menu.
Button आहे आपलं, बटन म्हण, बटन बटन आहे ना,
<laughs>
ही ही
<laughs> बटन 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 है ना माव, बटन. और ये क्या है? इधर क्या है?
काय
इधर कुछ भी नहीं है बाबा. बोला, कमेंट करा, बोला. या सर्वजण थोडा वेळ.
हे काय?
ही आकारिकता.
दादा, हे काय?
हा?
हे काय?
सारखं विचारते, हे काय ते काय ते काय हे काय. बोला बोला की कमेंट करा. बोला या सर्वजण पटपट. बोला म्हणलं की निघून जाताय ना, काय होतंय बोलायला? या पटपट पटपट या. बऱ्याच दिवसात लाईव्ह आज घेतली मी, याच सगळेजण चला पटापट या. झाले का जेवण सर्वांचं? माझा स्वयंपाक झाला आताशी. मला एकतर वेळ नाही मिळत आता, पण आता घेतली लाईव्ह. माऊलीला सांभाळायला लागतंय ना मला. माऊलीची मम्मी कामाला जाते.
कोण?
कॅम्प्युटरच आहे का हे पुस्तक? हे बघ, हे बघ, ही काय आहे?
कोण नाही ती.
कोणी?
फोन नाही, स्कॅनर आहे, स्कॅनर
हम्म. तुम्हाला स्कॅन करू शकतो.
स्कॅनर.
कोणी?
फोन नाही रे बाळा, हे स्कॅनर आहे, हे कॅम्प्युटर आहे.
कोणी? शा
बर फो बर फोन आहे.
पुणे शा पुणे.
हम्म. तू कशाला काढलेत आता ते चित्र?
व्यवस्थित.
काय गरज आहे का काढायची?
दुमाडलेली दुमाडली ती.
व्यवस्थितच होती, लाईन शिरच होती, काढून परत चिकटवायची काय गरज नाही.
दुमाडलेली ती व.
ती परत त्याचा चिकटा जातोय निघून त्या चित्रांचा.
हे काय?
काय काढायची गरजच नव्हती ना, उलटी सुलटी बाजून चिकटवायची. बोला, कमेंट करा. तू ही उद्योग करतो का रे? अभ्यास ना अभ्यास करायचं सोडून. तुझं झालं ना चालू, लाईव्ह चालू केलं की तुझे झालंच ना चालू नाटक.
हे.
देऊ.
पी
ती वय देऊ.
ने आता
नुसता कालवा कालवा कालवा, वैताग आलाय नुसता या पोरांचा.
त्या वयवर त्या वयवर नाही, त्या वयवर नाही ती घेत.
दमून गेली नुसती मी या पोरांना. ते काम केलेलं बरं. ती एक तर लय रगील मोठं, त्याला अभ्यास करायला लावलं की दुसराच उद्योग करत बसत.
ए
तू ग बस. ही बारक म्हणते चूप मलाच. लयच नाटक करतोय रे.
दादा
हा. तो काय ती खराब झाली, तो काय करू करू नका.
माने
ते नीट बघा सगळं.
त्यात ठेवायचीच नाहीत ना.
मग तेच कंपोस्ट व्यवस्थित ठेवतो तो.
नमस्कार
तुम्ही ठेवू दिलं ना
दादा ए
सुभाष मेश्राम,
ए दादा ए दादा दा
नमस्कार नमस्कार. बोलो.
काय?
ए
तू बस की जरा, माऊली फाटेल ते पुस्तक.
P
हा
P P P P P
काय? हम्म, ग बस.
P P
कशाला पी, कशाला?
E E
त्याच्यावर नाहीत लिहित. ती पुस्तक आहे द्यायचं कॅम्प्युटरचं.
हम्म, हम्म. त्याच्यावर लिहिलं येणार आहे का?
P
एक बी काय नाही बरोबर.
बोलिये, बोला, कमेंट करा सर्वांनी.
Huh? Manu. Manu.
ठेवून दे ना आता, ठेवून दे ना बरोबर. काय होते? बोलिये सुभाष जी, बोलिये. नमस्कार, स्वागत है आपका लाइव में हमारे.
एक बी काय नाही. एक देऊ ना, एक देऊ, धर, धर. हे देणार मी. धर, जा.
E I A Un हे कोण आहे? कोण कोण दे? हे कोण आहे? ये मी.
अरे त्याला कशाला देतो तू? ती पटकीन वन.
हा, ठेवते, ठेवते, ठेवते.
कुठे तुम्ही, कुठून आहात? आम्ही वय आता सध्या मुंबई आहे.
डबल तिकडं. एक बी काय नाही. आ, आ.
मुंबई मुंबई. देवा. कळंबोली पनवेल जवळ, पनवेल जवळ क कळंबोली मध्ये. काय होते काय होते बाबा? पप्पा आला का बघ बरं आपला. पप्पा आला का बघ, पप्पा आलाय वाटतं, बघ बघ बरं. पनवेल जवळ कळंबोली, न्यू मुंबई. तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही कुठून बोलताय?
दादा
मॅट काढ चल.
नागपूरवरनं बोलताय का?
मॅट काढ चल सगळं.
बर बर बर.
मॅट काढ की बाहेर. हम्म? नाही येत. नाही काढाय.
पाऊस आहे का नागपूरला? पाऊस आहे का पाऊस? मागच्या वर्षी लय पडलेला नागपूरला पाऊस.
थांब, ठेवायचं पेनवर ठेवलाय का मग तुला?
नाही.
तू किती ठेवलाय पेन?
हो की येतो थोडा वेळ. हो का? मुंबईला पण आहे रोज रोज चालू आहे आता, तरी जरा कमी झाला या दोन तीन दिवसात.
नीट तुझा बॉल.
थोडा थोडाच येतोय आता, जास्त नाही येत.
बॉल टाक. बॉल टाक तू.
कमी झालाय आता मुंबईला पण दोन दिवस झाले.
तिकडून टाक की ना.
तिकडून टाक दादाकडं जा.
नाही खेळत, तू नको खेळू. नाही, मी बी नाही खेळत. नाही नाही, आईला करू दे, मी बॉल टाक. आईला बॅटिंग करू दे. आईला बॅटिंग दे की. मी बॉल टाकतो.
तुला सांगितलेलं कळनाच का रे? हा,
Wait. Wait.
नको मला भेट जा.
No.
Sorry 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 म्हणतो मोठ्याने.
Bye.
घे बॅट, घे बॅट.
Betty. Bye.
कान धरून म्हणायचं सॉरी, असं कान धरायचं सॉरी म्हणायचं.
आण.
Cat. Ate.
Nita.
हं.
Okay.
तुझा माझा संसाराला काय हवं, तुझ्या लेकराला बिलकुल नवं.
दिस जातील, दिस येतील, भोग सरला.
आई, तुम्हाला गाणं येतं? रखुमाई येतं तुम्हाला?
नाही येत,
बोला की येतं.
नाही येत बाबा, मला गाणी येत नाही. तू थोडी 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 येते कुठं तरी विसरल्यात आता सगळे गाणी.
जेवढं येईल तेवढं ते म्हणा. येईल तेवढं ते म्हणा. रखुमाई
काय रकमाय
रखुमाई रखुमाई चार वेळा असते काय?
तुझ्या विना
ते दुसरं आहे. हे काय? रखुमाई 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 रखुमाई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काय काय?
एकदा विठुरायाला संसार मिलना. हे गई रखुमाई, तू भक्ताच्या माहेरी, सावलीचा पाखरू मी तुझ्या बाबाई.
आउट झाला ना दादा? दादा आउट. बोला बोला, सगळे आले तर मी लाईव्ह ठेवणार आहे, नाही तर बंद करणार आहे दोन तीन मिनिटातच.
आई आई आई.
नुसते इतकं लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. ए उठ ना दादा.
मला चावलं मग, भूत चावलं, भूत चावलं, हा चावलं, भूत भूत चावलं, भूत चावलं, चावलं, चावलं. परत चावलंय काहीतरी. चावलं. चेक कर की मला इंजेक्शन.
चेक कर.
नीट बस की जरा, ये ते बरमुडा खाली करून जरा.
ते आणखी चेक करायचा नाही. आम्ही हुडकून देतो, चल. आणि जा काढून काय.
जा ठेव, मला काय माहित.
या डॉक्टर, डॉक्टर या लवकर. डॉक्टर दुखतंय डॉक्टर. हा डॉक्टर, चेक करा. कानात झाला. बसा खाली, बसा खाली, बसा खाली डॉक्टर, बसा खाली डॉक्टर. चेक करा आम्हाला, चला चेक करा, चेक करायचं, चला पायाला चेक करा, पायाला चेक करा. हा, इथं इथं दुखतंय मग पिलू, इथं दुखतंय. ही पाय धर घालून गळ्यात घाला. राहू दे इथं, राहू दे इथं.
लय कानात घाल नको.
कानात नाही, इथं अडकलं. हा, इथं दुखतंय, इथं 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 दुखतंय. चेक करा. आ, इथं चेक करा आम्हाला. पोट पोट चेक करा. पोट आणि तिथे चेक करा.
नाही.
इथं दुखतंय इथं आणि इथं दुखतंय.
नाही.
हो, इथं लागलं.
चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट.
कुस्ती कुस्ती कुस्ती.
बंद करते लाईव्ह मी. शुभस रे. कसा आहे बघा. दाबू नको राहत.